विद्यार्थ्यांचे इरा लर्निंग थांबू नये याकरिता एम के सी एलने ICE Framework ही सुविधा ऑक्टोबर एक्झाम इव्हेंटपासून दिली आहे. याचे प्रमुख फायदे: ग्रामीण भागात इंटरनेट सुरळीतपणे नसते, याकरिता इंटरनेट बंद झाल्यावर देखील इरामध्ये लर्निंग पुढील तीन दिवसांकरिता वापरू शकतो. इंटरनेट परत सुरू झाल्यावर प्रथम विद्यार्थ्यांचा लर्निंग डेटा हा एल एफ लॉग इनमधून अपलोड करावा. त्यानंतर विद्यार्थ्यांचे लर्निंग सुरू करावे. त्यामुळे इरामधील इंटरनल मार्क्स आणि सेशनवर याचा काहीही परिणाम होणार नाही. आईस फ्रेमवर्कचे इन्स्टॉलेशन आणि ॲक्टिवेशन कसे करायचे ते आता आपण बघू.
ICE Framework download करण्याकरिता W W dot A L C readiness dot com he website open करावी. आता सॉफ्टवेअर डाउनलोड ऑप्शनमधून इरा आईस सर्व्हर आणि इरा ऑनलाईन ब्राउझर डाउनलोड करा.
डाउनलोड झालेले इरा आईस सर्व्हर आणि इरा ऑनलाईन ब्राउझर हे सेवन जीप या युटिलिटीने एक्स्ट्रॅक्ट करा.
आता इरा सर्व्हरमध्ये ICE Framework इन्स्टॉल करण्यापूर्वी सर्व्हरवर डी ड्राईव्ह ॲक्टिव्ह आहे का याची खात्री करा. नसल्यास डी ड्राईव्ह ॲक्टिव्ह करा.
आता ICE Framework इन्स्टॉल कसे करायचे ते बघू. डाउनलोड केलेले इरा आईस सर्व्हर फोल्डरमधून सुरुवातीला ओपन लॉजिक ही युटिलिटी रन करा. त्यानंतर त्याच फोल्डरमधून E R A installer dot E X E he setup file run करा व त्यानंतर पुढील सर्व स्टेप्सप्रमाणे ICE Framework इन्स्टॉल करा. आता सी ड्राईव्हवर जाऊन इरालाईव्ह फोल्डरमधील इरालाईव्ह लोकल सर्व्हर या ई एक्स ईला राईट क्लिक करून कॉम्पॅबिलिटीमध्ये जाऊन कॉम्पॅबिलिटी मोड ॲक्टिव्ह करा व त्याखालील सेटिंग ऑप्शनमध्ये "Run this program as a administrator" हेही चेकमार्क करा.
गुगल क्रोम ब्राउझर हे डिफॉल्ट नसल्यास ते ब्राउझर डिफॉल्ट करा. परत एकदा सी ड्राईव्हवर जाऊन इरालाईव्ह फोल्डरमधील इरालाईव्ह लोकल सर्व्हर हे रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटरने चालू करा. असे केल्याने कमांड प्रॉम्प्ट ओपन होऊन आईस सर्व्हर चालू होईल. सुरुवातीला थोडा डेटाबेस कनेक्शन ॲक्टिव्ह करण्याकरिता वेळ घेईल. आपण थोडा वेळ वाट पहा. त्यानंतर लोकल डीबी स्टेटस हे कनेक्शन सक्सेसफुली आल्यास ॲक्टिवेट सेंटरला क्लिक करा.
आता आईस सर्व्हर ॲक्टिवेट करण्याकरिता पुढील स्टेप्स करा. इंटरनेट कनेक्शनचा स्पीड व्यवस्थित असल्यास आपला सोलरचा लॉग इन I D आणि पासवर्ड वापरून आईस सर्व्हर ॲक्टिवेट करून घ्यावे. इंटेग्रिटी चेक करिता थोडा वेळ लागेल, वाट बघा.
इंटिग्रिटी चेक पूर्ण झाल्यावर एल एफ लॉग इन करून लोड कंटेंटमध्ये जाऊन आपला प्रिव्हियस कंटेंट्स पाथ सेट करा. ते झाल्यानंतर इंटिग्रिटी चेक या ऑप्शनला क्लिक करा आणि ती प्रोसेस पूर्ण होण्याकरिता खूप वेळ लागेल, कृपया वाट बघा.
या पद्धतीने आपण आईस सर्व्हरचं INSTALLATION आणि ACTIVATION करा.
यानंतर विद्यार्थ्यांच्या इरा लर्निंगकरिता आपण सुरुवातीला जो ब्राउझर सेटअप डाउनलोड केला होता त्यावर जाऊन तो इरा ऑनलाईन ब्राउझर इन्स्टॉल करा आणि विद्यार्थ्यांचे लर्निंग इराद्वारे चालू करा. धन्यवाद.